संध्याकाळचे वाजले आहेत 5:30 आणि आम्ही आता चाय पितो आणि लाकडांका जातो. आणि संध्याकाळचं मस्त असं व्ह्यू रत्नागिरीचो. तर नमस्कार, मी दिव्या लाड स्वागत करते तुमचं माझ्या दिव्य कोकण या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर आम्ही आता लाकडांका जातो. चाय वगैरे पिऊन झालेली असा आणि म्हटलं लाकडांका जाऊया. आणि संध्याकाळचो रत्नागिरीचो सुंदर असो व्ह्यू तुम्ही बघू शकताय. मस्त थंडगार अशी हवा सुटलेली बाहेर, ऊन पण नव्हता. आणि आमचे ताई आता येतात सगळं टॉवेला दोरी वगैरे घेऊन लाकडांका जाऊची पूर्वतयारी करून घेऊन येतं. आणि ते गेट लावून घेतलो, कारण संध्याकाळची ना बाहेर गुरं येतात. जर गेट उघडं राहत ना तर आतमध्ये जाऊन सगळं नासधूस करतात, म्हणजे केळी वगैरे काय भाजी वगैरे लावलेली आहे ती, म्हणून गेट लावचो लागता. आणि इथे बघा जवळच एक घर आहे नवीन, त्याच्या बाजूक विहीर आहे. ती इतकी खोल आहे ना की आपली नजर पण पोचणार नाही, ती बघू शकताय तुम्ही, एवढी खोल विहीर आहे. तुमका पाणी दिसता बघा तळाशी. इथे काय करतात, आधी घर बांधूच्या आधी विहीर खोदतात, कारण घर बांधूक पाणी लागतं ना, मग घर बांधूच्या आधी पहिल्यांदा विहीर खोदतात. आणि बघा मस्त असं वातावरण, सूर्यास्त आणि सोनेरी किरणं दिसतात बघा संध्याकाळची. आणि आमची फलटण पुढे आ सगळी लाकडांका निघाली आणि सूर्यास्त हे बघा. आणि ते दुसरी एक विहीर आहे, म्हणजे दुसऱ्या एक घरा, त्याच्या घराच्या बाजूकच एक विहीर आहे, ती पण खूप खोल आहे विहीर, नजर पोचणार नाही एवढी खोल विहीर आहे. आणि आता इथे आमचे विहिरी वगैरे बघून झाले आणि म्हटलं लाकडांका जायचं, परत संध्याकाळी येईपर्यंत उशीर होतलो. आम्ही आता निघालो पटापट लाकडांका. आणि लाकडांका जात होतो तर वाटेत आमका बोराचा झाड दिसला आणि म्हटलं बोरा खाऊया जरा जाऊया, म्हणून आम्ही आता गेलो बोराच्या झाडाखाली. आणि बोराच्या झाडाखाली बघितलं तर इतकी रास पडलेली ना बोरांची, भरपूर बोरा पडलेली होती. पण आम्ही ती खाऊ नाही, कारण ती कशी खूप दिवसांची होती ना आणि कोणी तोंड वगैरे लावलेलं असतला, म्हणून आम्ही ती गोळा पण करूक नाही. आम्ही वरची एक फांदी घेतली आणि ती हलवली आणि त्या फांदीवर एवढी पिकलेली बोरा होती ना की डबा डबा खाली पडली. नंतर आम्ही ती वेचली आणि ती खाली, आणि इतकी गोड होती ना मस्त बोरा. आणि ह्या कसं झाड एका साईडला असं, त्याच्यामुळे कोणी येणार नाही इकडे जास्त, त्याच्यामुळे पूर्ण बोराचं झाड ना भरलेला होता बोराने. तर आम्ही इथली बोरा वगैरे काढली, ही बघा तुम्ही बघू शकता बोरा. ही आम्ही फांदी हलवली, त्याच्यामुळे याच्यावर तुमका पिकलेली दिसणार नाही, कच्ची दिसतात. संपूर्ण रास पडलेली होती बोरांची. आणि बोरा वगैरे आमची काढून झाली आणि आम्ही थोडी बोरा घेतली गोळा करून आणि म्हटलं जाऊया, कारण आता संध्याकाळचे 6:30 वाजत दिलेले, सगळं बघत बघत येईपर्यंत परत लाकडं काढून आणेपर्यंत उशीर होतलो, म्हणून म्हटलं जाऊया. आणि आम्ही आता निघालो लाकडा गोळा करूक.
तर एका ठिकाणी लाकडं गोळा करून ठेवली आणि परत थोडीशी पुढे होती लाकडं गोळा करून ठेवलेली होती, ती फक्त आणूची होती. मग पटापट निघालो कारण उशीर पण होतो, परत संध्याकाळ काळोख पडलो तर मग काय दिसायचं नाही. रस्तो सरळ जात त्याच्यामुळे काय एवढं ह्या नाही. आणि दोन वेळा आणेपर्यंत बघा काळोख पडलो पूर्ण. आणि ताईने ते आता लाकडं बांधूक घेतले आणि दिसणार पण नाही, मोबाईलचा टॉर्च लावला त्याच्यामुळे दिसतं जरा जरा. बांधली आणि आता आमचं घराक जायचं झाला. तर व्हिडिओ इथेच थांबवते कारण याच्यापुढे काही दिसायचंच नाही हा. तर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं वाटलं तो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय महाराष्ट्र.